माहिती आहे का कुणाला? बाबासाहेबांनी आपला ग्रंथ लिहिला, the problem of rupee. त्याच्यावर चर्चा करायसाठी ब्रिटिश पार्लमेंटनी एक डेलिगेशन पाठवलं इंडियामध्ये. 18 वेगवेगळ्या विषयामधले त्या तज्ज्ञ बसले होते आणि त्यांनी बाबासाहेबांचा 4 तास इंटरव्ह्यू घेतला, क्वेश्चनिंग, इंटरोगेशन. त्यांना प्रत्येकाला माहित होतं की बाबासाहेबांनी कोणत्या पानावर कोणत्या कॉलममध्ये काय लिहिलं आहे. ते वाचून लागले, "You have written in this page, in this column, this and this, justified." Babasaheb justify करत गेले. जेव्हा ते डेलिगेशन परत गेलं तेव्हा पार्लमेंटने निर्णय घेतला की भारताच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये रिझर्व्ह बँक असायला पाहिजे, इंडिपेंडंट असायला पाहिजे आणि it should be linked to the gold. याला म्हणजे असे नोट छापता येत नाही. Our currency is a gold backed currency. You deposit the gold, then legal. आणि हे बाबासाहेबांचं, या महान नेत्याचं आपण नाव घेतो.